आपलं नाव काय बरं?
मी सुमित अशोक डोंबे, वंचित बहुजन आघाडी युवक तालुका अध्यक्ष चाकूरचा.
काय आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
सर, चाकूर पोलीस स्टेशनचे पी I Dattatray Nikam यांनी चाकूर पोलीस स्टेशनला एका अ, पीडितासोबत मी न्याय मागण्यासाठी गेलेलो असताना त्यांनी मलाच सायली गायकवाड व गांजूर येथील अ, प्रकरण प्रकरणामध्ये तू दिसत होतास म्हणून आणि मला लातूरचे पोलीसवाले कॉल करून विचारत आहेत की जानवळचा सुमित डोंबे कोण आहे, त्यांना जरा बघा म्हणून मला विचारत आहेत म्हणून म्हणून असे आठवण करू करू मला तब्बल तीन तास सत्तावीस दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी ब रात्रीचे साडे अकरा वाजल्यापासून ते अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी अ, पहाटेचे तीन वाजेपर्यंत कंटिन्यू मला क तीन तास मारत होते.
पर पोलीस स्टेशनला सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. हे सी सी टी व्ही कॅमेरेमध्ये कैद झालेलं असेल ना?
हा सर्व प्रकार चाकूर पोलीस स्टेशन येथील सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. मला त्यांनी जुने डी वाय एस पी ऑफिसकडे अ, दत्तात्रय निकम अ, यांनी घेऊन गेले आणि तिथं मारले आणि त्यांच्यासोबत प- चार कॉन्स्टेबल होते, अ, एक चपडे, अ, दुसरे बेग, अ, तिसरे ठाणे अंमलदार अ, आणि चौथे अ, आंदुरकर, हे असे चौघजण होते. अ, ठाणे अंमलदार सूर्यवंशी, हे असे चौघजण होते. तर या यांनी चौघांनी पण आणि दत्तात्रय निकम साहेबांनी पण मला जुने डी वाय एस पी ऑफिसमध्ये नेऊन खूप आणि तीन तास मारले मला कंटिन्यू.
मग पुढील भूमिका काय असेल आपली?
सी सी टी व्ही कॅमेरे चेक करून यांना अ, मला योग्य ती न्याय द्यावा आणि त्यांना निलंबित करावे, तात्काळ निलंबित करावे.